दोन चार दिवसांपूर्वी महाड तालुक्यातील नावाजलेली ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडी गावचे सरपंच सुनील खंडेराव देशमुख आणि ग्रामसेवक यांनी कांबळे ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार केला असल्याची बातमी एका यूट्यूब न्यूज चॅनलमार्फत प्रसिद्ध झालेली होती. याला दिनांक एकोणीस ऑगस्टला सरपंच सुनील देशमुख, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि काही आजी माजी सरपंचांनी पत्रकार परिषद बोलवून आपली बाजू मांडली आणि ग्रामपंचायतमध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला नसल्याचं सांगितलंय आणि ग्रामपंचायतमध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला नसल्याचं सांगितलंय. संबंधित महिलेनं आरोपही केलेत हे निराधार असून ह्या सर्व कामांची अदा केलेली बिलं कार्यालयात आहेत आणि केवळ अकसापोटी ऑडिट करणाऱ्या महिला अधिकाऱ्यांनी विरोधकांना ही बातमी देऊन आमच्या गावचं नाव बदनाम केलंय. या संदर्भात आम्ही वरिष्ठांकडे दाद मागितली आहे. आमच्या ग्रामपंचायतचे पुनर्ऑडिट व्हावे अशी मागणी आम्ही स्वतः प्रशासनाकडे केली आहे. ज्या महिला अधिकारी आमच्याकडे ऑडिटसाठी आलेल्या होत्या त्यांनी विरोधकांशी हातमिळवणी करत आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. संबंधित महिला ऑडिटर आमच्या ग्रामपंचायतचे ऑडिट करण्यासाठी पाठवू नयेत असा लेखी अर्जसुद्धा आम्ही सहाय्यक संचालक स्थानिक लेखापरीक्षक अलिबाग यांच्याकडे केलेला होता. त्याचाच राग मनात धरून हा खोटा अहवाल दिला असावा असा आमचा आरोप आहे. त्याच पद्धतीनं ऑडिटर महिला अधिकाऱ्यांनी आमच्याकडे ऑडिटसाठी अवास्तव रकमेची मागणी केली होती. आम्ही ती पूर्ण करू शकलो नाही म्हणून आमच्यावरती असे खोटे आरोप झाले असल्याचं सांगत आम्ही आमच्या ग्रामपंचायतचे पुनर्ऑडिट व्हावे अशी मागणी संबंधित यंत्रणांकडे केली आहे. यामध्ये आम्ही दोषी आढळल्यास शासनमार्फत होणाऱ्या कारवाईला आम्ही सामोरं जाऊ आणि वेळप्रसंगी आम्ही राजीनामा देऊन असं सरपंच सुनील देशमुख यांनी सांगितलंय. आणि जर आरोप सिद्ध झाले नाहीत तर मात्र ज्यांनी ग्रामपंचायतीची निराधार बदनामी केली त्यांच्यावरती मानहानीचा दावा दाखल करून असे स्पष्ट संकेत ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडीच्या वतीनं देण्यात आले. यावेळी गावातील माजी सरपंच मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याच पद्धतीनं ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांनी सुद्धा ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला नसल्याचं स्पष्ट संकेत देत ही आमच्या गावाची बदनामी आहे आणि ती खपवून घेतली जाणार नाही असा इशारा सुद्धा दिलाय. एकंदरीत पाहता एका बलाढ्य कंपनीच्या ठेक्याचा वाद हा संपूर्ण गावाच्या बदनामीचा कारण ठरतो की काय असा सुद्धा प्रश्न आता निर्माण झालाय.
दोन दिवसापूर्वी सौभाग्यवती रेश्मा नागेश देशमुख यांनी एका चॅनलवरती बाईट दिली की ग्रामपंचायत कांबळे बिरवाडी येथे भ्रष्टाचार झाला. त्यांनी काही पत्रकं दाखवली. आमचं तेवीस ते चोवीस हे ऑडिटचं काम चालू असताना आम्हाला ज्या ऑडिटर म्हणून स्वाती दवणे मॅडम ह्या ऑडिटर म्हणून नेमणूक झाली त्यांची आमच्या ग्रामपंचायतीवर. पण ते नेमणूक झाल्याच्यानंतर त्यांनी आमच्या ग्रामसेवकाकडं दप्तर मागायची सुरुवात केली आणि थोडंसं लेट झाल्यामुळं त्या ग्रामसेवकांना उलटे पालटे शिवीगाळी असं त्यांचं चालू झालं. आणि कारण त्यांनी जे कॉल रेकॉर्ड केले ते आम्ही सगळं आमच्याकडे आहे, ते तुम्हाला आम्ही देऊच. नंतर ग्रामसेवक बोलले की सरपंच साहेब जर का त्या मॅडम अशा जर मला बोलत असतील तर मग आपण कसं काय दप्तर द्यायचं? तर मग बोललो काय करायचं? तर बोललो मग आपण ऑडिटर बदलू, की आपण ऑडिटर त्या नसाव्यात, आम्हाला ऑडि ऑडिटर दुसरा कोणी चालेल. म्हणून आम्ही मी एक अर्ज केला अलिबागला की आम्हाला ऑडिटर बदलून द्यावा. पण ते ऑडिटर तिने त्यांनी पण अतिशय मोठा काहीतरी वशिला किंवा वरनं दडपण आलं, ते डेप्युटी शिव वगैरे ग्रामसेवकांना बोलायला लागले, अलिबागला बोलून घेतले, काही झालं तर तुम्ही त्यांना दप्तर द्या. आणि ते आम्ही त्यांचं ऐकून दप्तर त्यांना ग्रामसेवकांना बोललो आपण देऊ, आपलं ऑडिट करून घेऊ. आणि मग त्या ऑडिट करायला आपल्या इथं आल्या. आल्यांचे आल्याच्या नंतर आम्ही त्यांचं जसं स्वागत करायला पाहिजे होतं ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही सर्व गोष्टी त्यांच्या केल्या. काही थोडंसं देण्या घेण्याचं त्यांचे आकडे लय मोठे होते, तरी पण सुद्धा आम्ही बोललो ऑडिट झाल्याच्या नंतर आपण बसून काय असेल आपण करू. त्यांनी ऑडिट चालू केलं. ऑडिट चालू केल्याच्या नंतर पहिली गोष्ट म्हणजे ग्रामपंचायतीचं ऑडिट करत असताना हे शासकीय ऑडिट आहे, ह्याचं कागदपत्राचे व्हिडिओ वगैरे काढू शकत नाहीत. आणि जर काढायचं असेल तर कदाचित मला वाटतंय माझ्या माहितीनुसार सरपंचांना त्यांनी विचारायला पाहिजे होतं. शेवटी एक कागद शासकीय आहेत आणि ते व्हिडिओ काढून त्यांनी आम्हाला थोडासा डाऊट आला त्यांचा, कारण ही आजची परिस्थिती बघितली त्यामुळं त्यांनी व्हिडिओ करून विरोधकांशी हात मिळवणी केल्यासारखं आम्हाला जाणवतंय. कारण जी ऑडिट झालेली कॉपी, जी नोट आम्हाला यायला पाहिजे होती ती आम्हाला न येता विरोधाकडून नोट जाऊन विरोध फ्लॅश करतायत आणि आम्हाला आम्ही बाईट बघतोय. आणि तेव्हा आम्ही काल अलिबागला गेलो आणि अलिबागवरून एक प्रत घेतली, त्यात बघितलं तर जे काही मुद्दे होते ते सर्व सर्व कामं झालेली आहेत, पण कारण नसताना आम्हाला त्रास देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून आम्ही री ऑडिट व्हावं म्हणून मी अलिबागला एक पत्र दिलं, रायगड भवनला दिलं, कोकण भवनला दिलं आणि एक मंत्रालयात पाठवलं. अशी चार ठिकाणी आम्ही पत्र दिली आणि री ऑडिट आमचं व्हावं म्हणून अशी त्यांना विनंती केली. आणि त्यांच्या विरोधात आम्ही पत्र दिले, कारण बोललो ज्या वेळेला त्यांना आम्ही इकडे मागणी केली त्यावेळेला त्यांचा तो डोक्यात राग सरपंचावरती आणि ग्रामसेवकावरती तो राग त्यांनी ऑडिटमध्ये काढला. आणि आम्ही काही भ्रष्टाचार इथं झालेला नाही, आम्ही री ऑडिट व्हावं असे पत्र देऊन आलेलो आहे. मुद्दे आपल्या ऑडिटमध्ये काढलेले आहेत. आता यामध्ये या मॅडम आम्हाला ऑडिटसाठी नको होतं त्याचे पत्र आम्ही दिलेले आहे, तरी त्यांनी राजकीय दबाव आणून त्यांनी ऑडिट करून घेतले. ऑडिट करत असताना गोड बोलून आमच्याकडून त्यांनी चांगले काम व सहकार्य केले असे पत्र घेतले. ऑडिट झाल्याच्या नंतर ऑडिटरनी कसं काम केलं असं एक सरपंचाचं पत्र लागतं. ते पत्र मी त्यांना, मला मिटिंगला जायचं होतं म्हणून त्यांनी मला सकाळीच सही करून घेतली की भाई तुम्ही येणार नाही सरपंच तर तुम्ही जरा सही करून जा, म्हणजे माझं संध्याकाळी ऑडिट संपतंय.
तर बोललो व्यवस्थित चाललंय सगळं, तर बोललो मी सही केली आणि त्यांनी त्या निघून गेल्या. निघून गेल्याच्या नंतर जेव्हा आम्हाला मला तर हे बाईट दिल्यावरच कळलं की ऑडिटमध्ये असा असा फॉल्ट झाला आहे. आता जे आम्ही त्यांच्या विरोधात आता री ऑडिट व्हावं असे हे सगळे पत्र आहेत, त्यांना आम्ही पत्र देऊन आलो आहे आणि त्यांच्या विरोधात आपण एक पत्र दिलं होतं की त्यांनी त्यांनी ऑडिट आमचं करू नये. पण शासनाच्या आणि वरनं त्या आल्याच्या नंतर मी ग्रामसेवकांना बोललो की त्यांनी ऑडिट काढलं केलं तरी चालेल, पण आज हे ऑडिट करत असताना जे अपार त्यांनी दाखवलंय ती सर्व कामं झालेली आहेत, सर्व कामं इथं आहेत. आत्ता बघायला तर वरती शेड आहे, व्यायामशाळा समोर आहे, स्मशानभूमी आहे, सगळं कुणाला विचारलं. आज आज छोटी आता आम्ही कुरणे ठेवतो, कुरणे शेती शेतकऱ्यांसाठी पाच पाच हजार रुपये देतो आणि कुरणे ठेवतो, त्यांचा विषय पण त्यांनी अपारामध्ये घेतला आहे. आज मला सांगा एवढी आता घंट या कर्मचाऱ्याचा पी एफ हा भरून आहे का ग्रामपंचायतीने, हा अपार आहे का? ते झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना मदत म्हणजे आता हे कडधान्य होतं, आता शेती गेले, लोकांची गुरं सुट्टी असतात, मग आम्ही दोन कुरणे नेमले, त्यांचं पेमेंट पण त्यांनी अपारमध्ये काढले. घंटागाडी रोज गावात फिरते, डिझेल तिला गाडीला लागणार ना, तोही त्यांनी अपार दाखवला आहे. भैरी मंदिराचा कलर कलर हा अपार आहे का, पण तो कलरही अपार दाखवला त्यांनी. अपघात झाला माया शिवाजी देशमुख यांचा मुलगा, त्याला आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पंधरा हजाराची मदत केली, ते अतिशय गरीब कुटुंब आणि त्याला आपण पंधरा हजार रुपये त्यांनी तोही अपार काढला. आता गावात रस्त्यामोती जाणारे जी झाडं आहेत ते आपण लोकांकडनं तोडून घेतली, त्याला जो खर्च केला आपण पंधरा हजार तोही त्यांनी अपार दाखवला. म्हणजे असे बारीक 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 आता आपत्कालीन नळ पाणी पुरवठा दुरुस्ती नव्वदला आपली बंधू सरपंच असताना मला वाटतं ती लाईन आली, आज नव्वदपासून किती वर्ष आली, ते सगळे पाईप जुने झालेत. एखादा पाईप थोडासा लिकेज झाला की संपूर्ण पाईप बदलायला लागतोय. असे आम्ही पैसे खर्च केलेले आहेत आणि जे जे त्यांनी नावं आपली अपारामध्ये घेतलेत ती सगळी कामं इथं झालेली आहेत. आता ज्यांनी आपल्यावर आरोप केलेत हे पेपर घेऊन, त्यांना माझी विनंती आहे की आपण या गावच्या रहिवासी आहात. शेवटी भ्रष्टाचार कुठंच कोण जाणून बुजून करत नाही, कारण भ्रष्टाचार हा म्हणजे करणं चुकीचं आहे. पण चांगलं काम होत असताना जर तो आपण भ्रष्टाचार एखाद्या अधिकाऱ्यांना दाखवले तर तुम्ही आपण सगळेजण एकत्र येऊन आपण त्यांना सांगितलं पाहिजे की हा भ्रष्टाचार नसून हा जे झालेली कामं आहेत त्याचे सगळे एस्टिमेट आहेत, आणि त्यांना आपण सगळ्यांना चेकनी पेमेंट केलेलं आहे. ह्याच्या आधी अनेक सरपंच होऊन गेले. ही जी आज आम्ही भ्रष्टाचारामध्ये त्यांनी कामं दाखवलेत, ह्या मागच्या ऑडिटमध्ये सगळ्यांच्या सरपंचाच्या ही कामं आहेत. की असं नाही की ही कामं वेगळी आहेत आणि ती वेगळी आहेत. हा, ही जर शेड असेल, व्यायामशाळा असेल, हे नवीन, पण दैनंदिन जे आहे, शिवजयंती असेल, बाबासाहेबांची आंबेडकर जयंती असेल, नाश्ता वगैरे हे ते थोडंफार एवढी मोठी ग्रामपंचायत असताना थोडंसं इकडं तिकडं होणार. पण भ्रष्टाचार म्हणजे काय, एखादं काम केलंच नाही आणि त्याचे पैसे आम्ही खाल्ले, ह्याला भ्रष्टाचार म्हणायचा का? आज आम्ही सगळी कामं केलेली आहेत. सगळ्या कामामध्ये आमचे इस्टिमेट पंचायत समितीकडून जो इंजिनियर आहे त्यांनी जोडलेली आहेत. म्हणून आम्ही री री ऑडिटची मागणी केली. कारण ह्या म मॅडम आमचं मनामध्ये राग धरून हे ऑडिट केलेलं आहे. हे ऑडिट अतिशय सगळे पेपर आमचे बरोबर आहेत, पण मनामध्ये राग धरून त्यांनी ऑडिट केल्यामुळं आज आम्हाला त्यांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. पण अडचणीत येण्यासारखं काय नाही, कारण आमच्याकडे सगळे आमचे पेपर आहेत. कधी आता री ऑडिट आम्ही मागितलंय, आम्ही मंत्रालयापर्यंत पत्रव्यवहार केलाय. काल मी एका दिवसात सगळीकडे पत्र देऊन आलो की आमचं री ऑडिट व्हावं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे आम्हाला सांगितलं, जिथं तिथं गेलो ते बोलले तुमचं जर झेडपीला जिल्हा परिषदला जर तुमचं या ऑडिटची प्रत गेली असेल तर तुमचं जिल्हा परिषदेकडनं ऑडिट तुमचं होईल, आणि नाहीच तर मग आपण प री ऑडिट परत लावू, असं आम्हाला प्रत्येक कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर सांगितलं. आज ज्यांनी आरोप केले त्यांचा आरोप फक्त ही चुकीची बातमी दाखवून माझ्यावर आरोप केलेले आहेत. ह्याच्या मागे उद्देश त्यांचा फक्त एकच, त्यांच्या मालकांना भंगार मिळत नाही एम I D C. आता भंगार देणं म्हणजे माझ्या कंपन्या नाहीत ना, त्यांना काम देणं म्हणजे माझं काम नाही ना, त्यांनी त्यांचं घ्यायला पाहिजे. पण त्यांचा राग तो बिर्ला कंपनी आल्यापासून मला भंगार पाहिजे, मला भंगार पाहिजे, असे अनेक आरोप माझ्यावर चुकीचे त्यांनी केले. चुकीचे करत असताना मीही तो गावातला ग्रामस्थ आहे, गावातला मुलगा आहे, म्हणून मीही काही बोललो नाही. पण मला कारण नसताना मला त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करायला लागणार आहे. हे ऑडिट झाल्याच्या नंतर जर मग आम्ही अपराधापर केला असेल तर असणाऱ्या कुठल्याही सजेला मी पाडताय आणि मी लगेच सरपंचाचा राजीनामा देईल. पण ज्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत त्यांच्या मी आबरू नुकसानीचा पन्नास लाखाचा दावा दाखल करणार. तर मी काल वकिलांकडून जाऊन आलोय, वकिलांनी पण सांगितलं हे तुमचं ऑडिट होऊ द्या, नंतर त्यांच्यावरती आपण दावा दाखल करायचा. म्हणून सर्व ग्रामस्थ, माजी सरपंचांना बोलवले, ग्रामपंचायत सर्व सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत, ते शेतकरी काम संघटनेचे अध्यक्ष आहेत, म्हणजे असे या सगळ्यांना बोलावलेलं आहे. जी दैनंदिन कामं जी ग्रामपंचायत ह्याच्या पूर्वी केलेत तीच कामं आम्ही करतोय. आणि त्याच्यात जर का
ते इतिहासात पहिले.
त्याच्या ह्याच्यामध्ये पहिलंच हे घडलेलं आहे. आज तसा विचार केला, त्यांनी बाईट दिली, याच्यानंतर त्याच्यावर प्रतिक्रिया एकही ग्रामस्थांनी दिली नाही. एक ते कुटुंब सोडलं तर कुणीच दिलं नाही. मला वाटते गाव आपल्या बरोबर आहे आणि भ्रष्टाचार होतं तर लोकांनी प्रोत्साहन दिलं असतं त्यांना की बाबा हे चुकीचं आहे, पण एकही माणसांनी त्यांना प्रोत्साहन दिलेलं नाही की आपण कुठलंही चुकीचं काम केलं नाही. आणि चुकीचं काम केलं असतं तर आम्ही स्वतः री ऑडिट मागितलंय, त्याच्यामुळं जर का चुकीचं असेल तर आम्ही त्याला दोषपात्र असेल तर आम्ही जबाबदार आहोत. मी सरपंचाचा लगेच राजीनामा देईल आणि जी काय घट शासनाच्या नियमानुसार मला काय जो सजा लागेल ती मी भोगण्यासाठी तयार आहे. पण जर ह्याच्यात भ्रष्टाचाराचा कुठला हे नसेल तर ज्यांनी माझ्यावर आरोप केले, ज्यांनी ही बातमी फ्लॅश केले मीडियावरती, त्यांच्यावर मी आबरू नुकसानीचा दावा पन्नास लाखाचा टाकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या सर्व ग्रामस्थांच्या समोर आज मी सांगतोय,
पण आपल्या मार्फत ज्या ऑडिटर आहेत यांच्यावरती देखील अ, आपलं नुकसानीचा दावा दाखल करण्यात येईल.
हे मुळात त्यांनी चुकीचं केलंय, आम्हाला त्रास देण्याचं काम केलंय. ऑडिट ऑडिटरने ऑडिटरचं काम करायला पाहिजे, कारण त्यांचं आणि आमचे काय संबंध हे नसतात, ती शासनाची माणसं आहेत. जर आम्ही इथं चुकीचं काम केलं तर त्यांनी ते दाखवायला पाहिजे हे चुकीचं काम केलंय. पण कारण नसताना एखाद्याचा मनात राग धरून जर तुम्ही ऑडिट करत असाल तर ते फार चुकीचं आहे. आणि त्यांच्या विरोधात आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. जर जे जे ग्रामपंचायतीतील ह्यांना ग्रामसेवकांना जे जे काय काय बोललेले आहेत त्याचं पत्र तुम्हालाही आम्ही देतो आणि आम्ही मंत्रालयात पण ते पत्र पाठवलेलं आहे. ज्या ज्या ऑफिसला आम्ही हे पत्र व्यवहार केलेत रि रिऑडिटची, त्याच्याबरोबर ग्रामसेवकांना काय काय बोललं ते पण दिलं आहे. त्याच्यामुळं शासन त्यांचा निर्णय घेईल, आपण घेण्याची काही गरज नाही. कारण ज्यांनी उद्या जर शासनाला वाटलं हे चुकीचं आहे तर त्यांचं विरोधकांनी जे नागेश देशमुख आहेत त्यांचे आणि यांचे तुम्ही मोबाईल चेक करा, तुम्हाला समोरासमोर दूध का दूध पाणी का पाणी होईल. आम्हाला जेव्हा मी त्यांना फोन केला तेव्हा ते बोलले विरोधकांचे आम्हाला फोन येत आहेत. मग ऑडिटर तुम्ही तुम्हाला विरोधकांचे कसे काय फोन येत आहेत, काय म्हणून येत आहेत? ते आम्हाला मला बोलले ते स्वतः की नागेश देशमुखांचा फोन येतोय. मग जर ऑडिट जर चुकीचं असेल तर रि ऑडिट ऑडिट होईल, त्याच्यात निघेलच. जर चुकीचं असेल तर आम्ही शासनाला शासन भोगण्यासाठी तयार आहोत. पण जर चुकीचं नसेल आणि जाणून बुजून तुम्ही करत असाल, त्याचं आम्ही शासनाला सांगितलंय की त्यांनी त्यांचा शासन त्यांच्यावर कारवाई करेल.
तेव्हा ऑडिटला आल्याच्या नंतर मला म्हटले की रात्री सहा अकरा वाजता आपण ऑडिट करायचं का? तर बोललो मी मॅडम अकरा वाजता तर काय ऑडिट करायला येणार नाही, पण ग्रामसेवक लागतो, ग्रामसेवकांना विचारतो. ग्रामसेवकांना विचारलं, ग्रामसेवक बोलले मी अकरा वाजता येणार नाही. तर बोला सकाळी आपण ऑडिट करू. मग आम्ही त्यांना वहिनींना फोन करून सांगितलं की ग्रामसेवक यायला तयार नाहीत, त्याच्यामुळं ऑडिट आपण सकाळी करू. म्हणजे जर यांच्या मनात काय आहे होतं तर कदाचित वेगळं घडलं असतं, असं होऊ शकतं ना. आज आमचं रात्रीचा हे होतं, पण ग्रामसेवक नाही म्हटले म्हणून जे जे मी सांगितले हे सगळे पेपर आहेत माझ्याकडे, तुम्हाला एक एक कॉपी देतो. जर ज्या आम्ही भ्रष्टाचार केला असेल तर आम्ही दोषी असेल तर आम्ही त्याला दोषाला पात्रता आम्ही ठरू. आणि जर चुकीचं त्यांनी हे गाईड केलं असेल आणि जर का गावाला बदनाम केलं असेल, सरपंचाला आणि एक ग्रामसेवकांना बदनाम, त्या बॉडीला बदनाम केलं असेल तर त्यांना त्याला शासन त्याला जबाबदार आहे, त्यांनी त्याचं शासन कारवाई त्यांना करील. म्हणून आज तुम्ही सर्वजण इथं आलेत त्याकरता मी सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
मी समाजसेवक के देशमुख आपणास विनंती करतो की हे जे ऑडिट झालेलं आहे पूर्ण नालायकपणाचं मध्ये झालेलं आहे आणि विनाकारण गाव बदनाम करण्यासाठी हे ज्या बाईने केलेलं आहे त्या बाईवरती कठोरात कठोर शिक्षा होऊन तिला जेलमध्ये टाकलं गेलं पाहिजे. तर असे जर ऑडिट शासन ठेवणार असेल तर काही ग्रामपंचायतीचं आयुष्याचं बरबादी करून टाकतील. सत्य असताना हे दडपण्याचा प्रयत्न करतायत, काही राजकीय दबावापुढे जर करत असतील तर अशा लोकांना राजकारणात पाठवावं आणि त्यांनी किती पाहिजे तो भ्रष्टाचार करून पैसे खावत. आमची हीच विनंती आहे. आमच्या शेतकऱ्यांसाठी ग्रामपंचायत सातत्याने जे जे पाहिजे ते पुरवठा करण्यात कधीही मागं पुढे पडत नाही. आणि हे आम्हाला सांगायचं होतं की ह्या लोकांमुळे असं जर गाव बदनाम होत असेल, सरपंच बदनाम झाला म्हणजे गाव बदनाम होतो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शासनाने याचा विचार केला पाहिजे.
लक्षात तुम्ही घेतली पाहिजे की कालपासून आम्ही ते व्हिडिओ क्लिप असेल ती आल्याच्या नंतर मी स्वतः ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडून ती माहिती घेतलेली आहे काल रात्री. आणि ती रात्री माहिती घेतल्यानंतर जे जे मला त्यांनी ग्रामसेवक म्हणून इथं शिवाजी बनकर आहेत ते त्यांनी जी जी माहिती मला सांगितलेली आहे ती सर्व या ठिकाणी कामं झालेली आहेत. आता उरला उरला प्रश्न असा आहे की ज्या व्यक्तीने आरोप केलेले आहेत त्या व्यक्तीचा यांचं गेली वर्ष सहा महिने इथं वाद गावामध्ये चाललेला आहे आणि तो वैयक्तिक द्वेषापाठी हा हा त्यांनी जो आरोप केलेला आहे. आणि जर लेखा परीक्षण अहवाल अहवालच आता ग्रामपंचायतीच्या लेटर पॅडवर अलिबागला परत करावा असा त्याने जर मागितलेला आहे तर भ्रष्टाचार होण्याचा किंवा न होण्याचा संबंधच येत नाही. आणि ह्याच्या उपर उपर जर लेखा परीक्षण अहवाल त्याने जर परत मागितलेला आहे आणि त्यामध्ये जर काय भ्रष्टाचार वगैरे काय आलं तर आम्ही काय त्यांना पाठीशी घालणार नाही. परंतु जर लेखा परीक्षण अहवाल अहवाल जर क्लिअर असेल आणि कोणतरी सांगतो म्हणून ते जे अधिकारी कोण आहेत, मग त्या लेडीज आहेत का जेंट्स का आम्हाला माहिती नाही, पण जर त्या अधिकारी असतील आणि जर त्या जाणून बुजून जर कुणाच्या तरी दबावाने काम या ठिकाणी करत असतील तर त्याचा विचार आम्हाला इथं ग्रामपंचायतीचे माजी सरपंच म्हणून किंवा ग्रामस्थ म्हणून करावाच लागेल. कारण असं आहे की जर ह्यांच्यामुळे जर आमचा गाव बदनाम होत असेल तर त्याचा विचार आणि मग आम्ही आम्ही सर्वजण एकजुटीने सर्व गावातले माजी सरपंच असतील, आम्ही मंडळी आहोत, ग्रामपंचायतीच्या पाठीशी आम्ही ताटपणे या ठिकाणी उभे आहोत. आणि भ्रष्टाचार निघाला तर मग ज्याने केलेलं आहे ते त्याला शासन दंड आकारणी होईल, त्यांना काय व्हायचे ती.